आणि या ठिकाणी आज क्रांतिगुरु क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त जिल्हा परिषद प्रशाला कौठा या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी बरोबर जिल्हा परिषद प्रशाला कौठा या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी अतिशय उत्साहात सावित्रीबाई फुले यांच्या जन्मदिवसानिमित्त या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केले आहे. त्यानिमित्त या ठिकाणी या शाळेचे हेडमास्टर आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करत आहोत. काय सांगणार सर आजच्या सावित्रीबाई फुले विषयी काय सांगणार पहिले?
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जन जयंतीच्या निमित्ताने त्यांनी स्त्री शिक्षणाचा त्यांनी धडा दिला, सुरुवात केली. त्यांच्यामुळंच स्त्री स्त्री शिकू शकल्या, जगा देशाच्या राष्ट्रपती पदापर्यंत गेल्या.
या ठिकाणी मला वाटते नांदेड जिल्ह्यातच नाही तर सबंध महाराष्ट्रामध्ये पंच्याहत्तर टक्के जिल्हा परिषद शाळा ह्या जवळपास बंद होण्याच्या परिस्थितीत आहेत, परंतु या ठिकाणी शहरामध्ये आहे. कौठा म्हणजे आता काय असा बाहेर नाही, नांदेड लगतचे अतिशय शहरामध्ये असलेला भाग आहे जुना कौठा. आणि या ठिकाणी आपण पाहतात अतिशय मला वाटतं या ठिकाणी सर किती विद्यार्थी आहेत आपल्याकडे?
आमच्या शाळेमध्ये एकशे एकोणनव्वद विद्यार्थी आहेत.
पूर्ण कुठल्या किती आहेत वर्ग?
वर्गतोडे एक ते आठ आहेत, पहिली ते आठवीपर्यंत.
एक ते आठ आहे. पहिली ते आठवी पर्यंत या ठिकाणी जिल्हा परिषदची शाळा आहे. मला वाटते नांदेड शहरात नाही तर महाराष्ट्रामध्ये पंच्याहत्तर टक्के या जिल्हा परिषद शाळा जवळपास बंद होत आलेल्या आहेत, परंतु या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेमध्ये पाहतायत आपण आठवी पर्यंत विद्यार्थी आहेत. तर या ठिकाणी एकशे नव्वद एकशे नव्वद म्हणजे जवळपास शंभराच्या जवळजवळ या ठिकाणी विद्यार्थी आहेत.
थोडं पुढे सरका, थोडं पुढे सरका. हे इकडे सरका, इकडे थोडं पुढे सरका, पुढे सरका, थोडं थोडं.
या शाळेचे मी आहे अतिशय सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी होत आहे, त्यानिमित्त या ठिकाणी आपल्या चर्चा
हे पुढे सरका, पुढे सरका, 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 सरका बाजूला, सरका बाजूला. थोडं थोडं पुढे सरका, हे थोडं थोडं पुढे सरका, हे पुढे सरका, पुढे सरका, हे थोडं थोडं पुढे सरका.
या ठिकाणी मास्तर यांच्याशी चर्चा करत त्यांच्याशी
ए इकडे इकडे बस इकडे, पलीकडे लाईन कर. हे काय तुम्ही उठा, हे उठ रे, हे थांब, तुम्ही बसा, तुम्ही बसा, बाकीचे बसा. तुम्ही उठ, उठ. तिकडे लोण्या पलीकडे लाईन कर.
आईला हात दुखायला.
हे पुढे सरका, सरका, पुढे सरका. हे सरकडे, हे वैबीचा भाऊ सर पुढे.
वेगवेगळ्या अभिनयातून, वेगवेगळ्या बोलण्यामधून त्यांनी आपला परिचय करून देत आहे.
तू इथे बस, इधर बैठ, यहाँ बैठ, यहाँ बैठ. पुढे सरका, पुढे सरका, पुढे सरका.
आणि सावित्रीबाई आणि महात्मा फुलेमुळे खरोखरच समस्त जीवन प्रकाशोन्मुख केलेलं आहे. अंधकार रूपी परंपरा या सर्व गटारातून बाहेर काढण्याचं कार्य ह्या महान स्त्रीनं केलेलं आहे. म्हणून आज आम्ही सर्व समस्त स्त्री आजचा आजचा जो काही दिवस आहे आमच्यासाठी खूप उत्साहाचा, आनंदाचा दिवस आहे. आणि हा या दिवसाचं स्मृती सूचक आज आपण जर पाहिलं तर प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्री, सामाजिक क्षेत्र असो, राजकीय असो, शैक्षणिक असो, संशोधनात्मक असो, प्रत्येक ठिकाणी स्त्री अग्रेसर आहे आणि याचं सर्व श्रेय सावित्रीबाई फुलेंना जाते. त्यासाठी आज आमच्यासाठी आजचा हा खूप दिवस आनंदाचा आहे, मोलाचा आहे.
या ठिकाणी पी एम न्यूज साठी गायकवाड. चलू द्या आता.
खूप खूप धन्यवाद. योग्य योग्य योग्य.